नमस्कार मित्रांनो, study with Shinde Classes आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्यासाठी महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलो आहे, तो म्हणजे letter Writing. तर आपल्या सर्वांना माहिती पहा, letter कशा पद्धतीने असते. तर informal letter आणि फॉर्मल letter असे लेटरचे दोन प्रकार असतात. तर आपण आज जे बघणार आहेत ते इन्फॉर्मल लेटरविषयी. म्हणजे तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला इन्फॉर्मल लेटरविषयी कोणत्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही आणि कोणत्याही प्रकारचं पत्र येऊ द्या तुम्हाला इन्फॉर्मलचं, तर तुम्ही 100% त्याला चांगल्या प्रकारे मार्क घेणार आहात. ठीक आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आता informal letter म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये आपले जे कुटुंबातील पत्र असेल, आपण त्याला म्हणतो घरात आईवडिलांना पत्र पाठवत होते किंवा मित्रांना, रिलेटिव्हला, त्याच्यानंतर नेबर म्हणजे शेजारी यांना जे पत्र पाठवत होते. त्याच्यानंतर फॉर्मलमध्ये कोण येते, तर त्याच्यामध्ये ऑफिस असेल, headmaster, class teacher, manager, newspaper editor, police असेल, गव्हर्नमेंट यांना पाठवणारं पत्र है ना. तर हे फॉर्मलमध्ये. तर आपण आज जे बघणार आहे टोटल इन्फॉर्मल विषयी पाहणार आहोत. चला तर पाहू काय आहे informal letter. तर यामध्ये हे पाच घटक खूप महत्त्वाचे आहेत. ते म्हणजे पहिला सेंडर्स ॲड्रेस म्हणजे पत्र पाठवणाऱ्याचा पत्ता, दुसरा आहे डेट म्हणजे दिनांक, त्याच्यानंतर सॅल्युटेशन ज्याला आपण अभिवादन म्हणतो म्हणजे डिअर वगैरे लिहितो ना आपण, त्याच्यानंतर बॉडी ऑफ the letter म्हणजे पत्राचा मायना, म्हणजे आपल्याला जो विषय दिला तो विषय आपल्याला त्याच्यामध्ये मांडायचा असतो, आणि पुढे एक कॉम्प्लिमेंटरी क्लोज म्हणजे समारोप, पत्राचा आपल्याला शेवट करायचा आहे. अशा पद्धतीने हे पाचही घटक आपले त्याच्यामध्ये इन्क्लूड झाले पाहिजेत. तर पहा मित्रांनो, याचं स्ट्रक्चर कशा पद्धतीने असतं ते मी थोडक्यात तुम्हाला दाखवतो. हे जे तुम्हाला दिसते पहा, हे जे मी लिहिलंय हे सगळं सगळं तुम्हाला दिसत असेल, हे सगळं सर्व समासाला लागूनच लगेच मी सगळं लिहिलेलं आहे. याचा अर्थ काय, तर हे जे आहे हे फुल ब्लॉक फॉर्मॅट ज्याला आपण म्हणतो, ठीक आहे, म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्ट ही समासाला लागून लिहायची आहे. जसं की या ठिकाणी पहा सेंडर्स ॲड्रेस लिहिलेला तुम्हाला दिसतोय, म्हणजे ज्याला आपण म्हणतो पत्र पाठवणाऱ्याचा पत्ता. त्याच्यानंतर त्याला जोडून लगेच आपण डेट लिहिलेली पहा, इथं कोणतीही एक ओळ सोडायची नाही, काय नाही, लगेच सेंडर्स ॲड्रेसला जोडून आपल्याला डेट लिहायची. उदाहरणादाखल जर आपण बघायचं ठरलं तर मी एक या ठिकाणी दाखवतो तुम्हाला. बघा इथं मी लिहिलंय Vikas Patil, Gurusadan, MG road, Pune 412034, आणि या ठिकाणी लगेच त्याला जोडून डेट लिहिलेली तुम्हाला दिसतीये 3 एप्रिल 2024. आता ही डेट लिहिण्याच्या दोन प्रकार आहे, तर तुम्ही असे लिहू शकता किंवा या ठिकाणी पहा मी लिहिली एप्रिल 3, 2024 या पद्धतीने. आणि हे जे आपल्याला ॲड्रेस असतो तो एकतर प्रश्नपत्रिकेत आपल्याला दिलेला राहील, तो जसाच्या तसा लिहायचा आहे आपल्याला, जर नाही दिला तर मग आपल्याला तो या पद्धतीने तुम्ही तयार करून लिहू शकता. ठीक आहे, आता हा झाला ॲड्रेस आणि डेट. पुढे जर पाहिलं तर आपल्याला एक ओळ सोडायची आहे आणि खाली मग आपल्याला लिहायचं डिअर, ज्याला पत्र पाठवतो त्याचं तुम्ही नाव लिहू शकता, जसं की डिअर म्हणजे मित्र असेल तर आहे ना, डिअर रमेश, डिअर सुनील या पद्धतीने, किंवा आईवडिलांना पत्र पाठवता येतं तर dear mother, dear father, dear mom अशा पद्धतीने तुम्ही लिहायला हरकत नाही. किंवा तुम्ही पुढे त्याला my dear friend असं पण होऊ शकता, my dear. ठीक आहे, आणि कॉमा करायचं आहे आणि खाली तुम्हाला पत्राची सुरुवात करायची. आता याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर पत्राची सुरुवात, त्याच्यानंतर आपल्याला पत्राचा मेन विषय आणि नंतर पत्राचा शेवट, अशा 3 पॅरेग्राफमध्ये ते पत्र लिहायचं आहे. ठीक आहे. आता हे कसं लिहायचं आहे काय हे तुम्हाला मी एक दाखवणार आहे. मी तुम्हाला फिक्स काही लाईन्स देणार आहे की जे तुम्ही पाठ करून ठेवायच्यात है ना, आणि त्याच्यानंतर तुम्हाला 100% चांगले मार्क मिळतील. आणि ते झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, खाली युअर्स लव्हिंगली म्हणजे किंवा yours loving daughter, yours loving son या पद्धतीने, किंवा फक्त युअर्स एवढं जर लिहिलं तरी चालेल. आणि इथं आपल्याला काय करायचं, पुन्हा ते नाव लिहायचे जे की आपण इथं वरती लिहिलं होतं, सेंडर्स ॲड्रेसमध्ये जे नाव लिहिलं होतं तेच आपल्याला काय करायचं इथं खाली लिहायचे. पहा अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण होणार आहे. आता पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक दिसते समोर, तर याच्यामध्ये मी काही फिक्स लाईन ठेवलेले आहेत, त्या तुम्ही पाठच करून ठेवायच्या, जेणेकरून कोणतंही letter असेल तरी त्याच्यामध्ये तुम्हाला ते लिहायच्यात, म्हणजे पत्राची सुरुवात आणि पत्राची शेवट, आणि मध्ये फक्त तुम्हाला काय करायचे, हे पत्राचा जो मुख्य विषय आहे तो तुम्हाला लिहायचा आहे. जे प्रश्नपत्रिकेत पॉईंट्स आपल्याला दिले असतील ते पॉईंट याच्यामध्ये इन्क्लूड करायचे आहेत फक्त. ठीक आहे. आता बघा मी सुरुवातीपासून दाखवतो तुम्हाला. सुरुवातीला मी लिहिले एक एक्झाम्पल म्हणून पत्राचा पत्ता घेतला आहे, अजय पाटील, नवयुग हॉस्टेल, गणेश नगर, ठाणे 401235 आणि डेट या ठिकाणी तुम्हाला लिहिलेली दिसते पहा 3 एप्रिल 2024. त्याच्यानंतर मी काय केले पहा, एक ओळ सोडून दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला ज्याला पाठवायचं आहे त्याला जो डिअर, ते कोणाला पाठवायचं आहे, समजा वडिलाला पाठवायचं आहे डिअर फादर, किंवा आईला डिअर मदर किंवा डिअर मॉम, किंवा तुम्ही मित्राचं नाव लिहू शकता डिअर सुनील या पद्धतीने. ठीक आहे. नंतर तुम्हाला कॉमा करायचा आहे आणि या ठिकाणी बघा मी एक पॅरेग्राफ लिहिले सुरुवातीचा, तुम्हाला अगोदर वाचून दाखवतो. I received your letter on, या ठिकाणी तुम्ही तारीख लिहू शकता किंवा एखादा वार लिहू शकता, जसं की मी म्हटलं I received your letter on Monday. I became very happy when read it. I am fine here and hope that you are also fine there. I am sorry I could not answer your letter as I was busy in my study. Today here is special reason for my letter. अशा पद्धतीने तुम्ही पत्राची सुरुवात करू शकता. म्हणजे याच्यामधून आपल्याला काय सांगायचं आहे की तुझे पत्र मला मिळाले की या तारखेला मिळाले, मला वाचून आनंद झाला है ना, त्याच्यानंतर मी इकडं खुशाल आहे आणि आशा करतो की तू तिकडे पण खुशाल असशील, जो कोणी असेल समोर. त्याच्यानंतर मला माफ कर, मी पत्राचं उत्तर लवकर देऊ शकलो नाही कारण मी माझ्या अभ्यासामध्ये व्यस्त होतो आणि आज मला पत्र लिहिण्यासाठी खास कारण आहे आणि ते कारण म्हणजे काय असेल ते आपल्याला इथे लिहायचे. म्हणजे पत्राचा जो मुख्य विषय आहे तो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे है ना, जो काही आपल्याला पॉईंट्स त्यांनी दिलेले असतील क्वेश्चन पेपरमध्ये ते. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये अजून एक आहे की आपण या ठिकाणी हॅपीच्या खाली अंडरलाईन केली पहा. समजा समोर तुमचा मित्र वगैरे कोणी फेल झालेला आहे आणि मग तुम्ही तिथं असं नाही म्हणायचं की I became very happy, तर तुम्ही त्या ठिकाणी सॅड लिहू शकता, समजतंय ना.
त्यानंतर पहा, तुम्हाला पत्राचा मुख्य विषय झाल्यानंतर तुम्हाला पत्राचा शेवट करायचा आहे, एंडिंग. तर तिथं काय करू शकता तुम्ही, या ठिकाणी असं लिहू शकता, how are little ones, convey my regards to grandparents, love to all, है ना. किंवा तुम्हाला असं वाटतंय की आपलं मुख्य विषय खूपच छोटा झाला आहे आणि आपल्याला अजून पण काही सेंटेन्स पाहिजे होते, तर हे पहा माझ्याकडे अजून पण सेंटेन्स आहे ज्याची तुम्ही शेवटच्या लाईनला तुम्ही लिहू शकता, म्हणजे चौकशी करू शकता. जसं की या ठिकाणी मी केलंय पहा, how is mother, म्हणजे वडिलाला पत्र पाठवत असाल आईची चौकशी करा, आईला पत्र पाठवत असाल वडिलांची चौकशी करा, भावाला पत्र पाठवत असाल तर अशी चौकशी करता आली पाहिजे आपल्याला. जसे की या ठिकाणी मी लिहिले पहा, how is mother, last time she was not feeling well, does she take medicine on time, tell her not to worry about me, how are little ones, convey my regards to, इथं तुम्ही ग्रँड पॅरेंट्स किंवा नाना नानी, लव टू ऑल, अशा पद्धतीने हा सुद्धा पॅरेग्राफ तुम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकता, जो की मी इथं छोटा लिहिला आहे. ठीक आहे, तर हे तुम्हाला बघायचं असेल तुम्ही एकदा बघून घ्या. त्यानंतर पत्राचा शेवट आहे तो म्हणजे तुम्हाला माहिती मी सांगितलं काय लिहायचं, युअर्स लविंगली, किंवा फक्त युअर्स लिहिलं तरी हरकत नाही. आणि अजय पाटील जे पहा वरती सर्वात सुरुवातीला जे आपल्याकडं ॲड्रेसमध्ये वरती जे नाव होतं तेच नाव तुम्हाला खाली इथं आलं पाहिजे पहा. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने हा इन्फॉर्मल लेटरचा फॉर्मॅट आहे जे तुम्ही चांगल्या प्रकारे पाठ करून ठेवू शकता. आणि फक्त तुम्हाला मध्ये काय करायचं आहे, जे पत्राचा विषय दिला आहे तो तुम्हाला तिथं ॲड करायचा आहे, दोन चार ओळी लिहायच्या आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे त्या पत्राचे सर्व पॉईंट त्याच्यामध्ये इन्क्लूड करायचे आहेत आणि हे पत्र तुम्हाला चांगल्या प्रकारे लिहिता येणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा मित्रांनो आणि लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला नक्कीच दिसतील आणि इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. खूप खूप धन्यवाद.